खुलेआम पैसे घेतले जातात. वारंवार इथल्या कर्मचारी आणि बीडीओ साहेबांना सांगूनही चौकशी तर होतच नाही, परंतु सर्रास पैशाची मागणी केली जाते आणि खुले आम इथं पंचायत समितीमध्ये पैसे घेतले जातात. मस्टरला पैशाची मागणी केली जाते, गाय गोठ्याला पैशाची मागणी केली जाते. शेतकरी शेतमजूर रेवटून गेलेला आहे.
बीडमधला पाटोदा पंचायत समितीचा भाग म्हणजे आमदार सुरेश धसांचा बालेकिल्ला. पण सध्या हा भाग अशा प्रकारे केल्या गेलेल्या पैशांच्या उधळणीसाठी ओळखला जातोय. हा असा पैशांचा पाऊस पाडला तरच सर्वसामान्यांची कामं होत आहेत असं यांचं म्हणणं आहे. म्हणूनच ही अशी पैशांची खैरात करत ते आपला निषेध नोंदवतायत.
गेल्या बऱ्याच दिवसापासून विहीर आहे, गायगोठे यासाठी घरकुल यांच्यासाठी खुलेआम पैसे घेतले जातात. वारंवार इथल्या कर्मचारी आणि बीडीओ साहेबांना सांगूनही चौकशी तर होतच नाही, परंतु सर्रास पैशाची मागणी केली जाते आणि खुले आम इथं पंचायत समितीमध्ये पैसे घेतले जातात. जरी घरकुल पूर्ण झालं असलं तरी त्याला पैशाची मागणी केली जाते, मस्टरला पैशाची मागणी केली जाते, गाय गोठ्याला पैशाची मागणी केली जाते. त्यामुळं गोरगरीब शेतकरी शेतमजूर हा पुरता पिळवटून गेलेला आहे. आणि इथल्या योजनामध्ये 12 आण्याची, 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला झालेला आहे. जर 1,20,000चं घरकुलाचं बिल असेल तर ते काढायला यांना 75,000 रुपये द्यावे लागते. ग्रामसेवकाला आधी 20,000 रुपये. इथले प्रत्येक टेबल ठरलेला आहे आणि प्रत्येक जण पैसे घेतल्याशिवाय पुढे फायदाच सरकत नाही आणि त्या बिचाराला काही मिळत नाही. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की एकदाच या पंचायत समितीला 50 लाख रुपये देऊन टाकू, जेणेकरून यांनी इथल्या गोरगरीब लोकांना पैसे मागू नयेत आणि त्यांचं काम व्यवस्थित झालं पाहिजे. म्हणून हे आजचं आंदोलन आहे. आतापर्यंत बीडीओ साहेब किंवा एखादा जबाबदार अधिकारी इथं आला नाही किंवा त्यांनी एकही पत्र आम्हाला अजून दिलेलं नाही. त्यामुळे मी यांचा जाहीर निषेध करतो आणि हे आंदोलन जोपर्यंत बीडीओ येत नाहीत आणि लेखी देत नाहीत तोपर्यंत चालू राहील.
बीडच्या पाटोदा पंचायत समितीमध्ये गेल्या काही दिवसांपासून सर्वसामान्य नागरिकांची कामं टेबलाखालून पैसे दिले तरच होत आहेत असा आरोप सामाजिक कार्यकर्ते गोरख झेंड यांनी केलाय. त्यामध्ये ग्रामीण भागातली घरकुल, विहीर रोजगार हमीची कामं, गायगोठा यासारखी कामं पंचायत समितीमध्ये करण्यात येतात. मात्र ही कामं पैसे दिल्याशिवाय होत नाहीयेत असा आरोप यांनी केलाय. आणि म्हणूनच पंचायत समिती कार्यालयामध्येच डुप्लिकेट नोटा उधळून अशा प्रकारे यांनी बोंबाबोंब आंदोलन केलंय.
पंचायत समितीला घे 50 लाखाचं दान. पंचायत समितीला घे 50 लाख रुपयाचं दान. गोर गरीब शेतकरी कष्टकऱ्यांच्या पैसे खाणाऱ्या प्रशासनाच्या नावानं.
येरी बारवा गायगोटे यांच्या नावाखाली पैसा मागणाऱ्याच्या नावानं, घरकुलाच्या नावाखाली पैसा मागणाऱ्याच्या नावानं पंचायत समितीला घे 50 लाख रुपये दान. पंचायत समितीला घे 50 लाखाचे दान. घरकुलाला पैसे मागणाऱ्याच्या नावानं.
आता या साऱ्याचा खरंच काही सकारात्मक परिणाम होतोय का हे पाहण्यासारखं आहे. प्रशासन याची नोंद घेतंय का हेही पाहण्यासारखं आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करा, सबस्क्राईब करा. लोकमत पाहत रहा. बीडहून हरिदास तावरे, lokmat.com.